नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून खळबळजनक बातमी समोर येते आहे. अकोल्यात 9.97 कोटीची जीएसटी चोरी प्रकरणी प्रतीक गिरीराज तिवारी अटकेत. खोट्या बिलाचा गोरखधंदा उघड. 16 जुलै 2025 रोजी अकोल्यातील प्रतीक गिरीराज तिवारी याला जीएसटी विभागाने 9.97 कोटीच्या टॅक्स चोरी प्रकरणी अटक केली आहे. तिवारी याने 2019 पासून डाबकी रोड, अकोला येथे स्वामी सार्थ किराणा आणि महालक्ष्मी सेल्स या नावाने सिमेंट, स्टील आणि हार्डवेअरच्या व्यवसायाची जीएसटी नोंदणी केली होती. तपासात समोर आले की त्याने प्रत्यक्ष खरेदी विक्री न करता सात राज्यातील आणि कर्नाटकातील दोन व्यापाऱ्यांकडून खोटी बिले घेऊन 9.97 कोटीची फसवे इनपुट टॅक्स क्रेडिट मिळवले. खामगाव येथील आकाश अडचुडे, सज्जनपुरी आणि अनिश शहा यांनीही खोटी बिले पुरवण्याची कबुली दिली. जीएसटी पोर्टलवर खोटी माहिती नोंदवून कर चुकवल्याचे उघड झाले. अपर राज्य कर आयुक्तांच्या अटक वॉरंटनुसार तिवारीला बुधवारी न्यायालयात हजर केले, ज्यात कर उपायुक्त एकनाथ पावडे आणि सहआयुक्त संजय पोखरकर यांच्या मार्गदर्शनाखाली महेश कुमार घारे, अजय तुरेराव आणि पथकाने ही कारवाई केली. 5 कोटीवरील फसवणूक असल्याने हा अजामीनपात्र गुन्हा आहे. हा गोरखधंदा आणखी काय उलगडणार आणि अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.